आता हा सामना टाय झाल्यानंतर सुपर ओव्हरचा सामना खेळण्यात आला. यात राजपूत 11 संघाने प्रथम फलंदाजी करत 6 चेंडूत 12 धावा केल्या. तर अंतिम चेंडूपर्यंत झालेल्या या सामन्यात राजपूत 11 संघाने क्लासिक शिवसागर संघाचा 2 धावांनी पराभव केला. पाहुयात हा चुरशीचा सामना.
3 फलंदाज फक्त खेळणार आहेत, 2 फलंदाज बाद, संघ ऑल आउट. या चेंडूवरती विकेट घेतली हाजीभाईच्या वतीने 500 रुपये. षटकार मारला तर 500 रुपये, परंतु दोघांनाही मात्र काही मिळणार नाहीये. दीपेश भैया परदेशीकडून मात्र प्राइज आहे प्रत्येक षटकारासाठी 500 रुपये. पाहूया षटकाराची मागणी आहे, एका बाजूने विकेटची मागणी आहे. आनंद मोडभे आपण पाहतोय गोलंदाजी मार्गावरती असणार आहे. मिड विकेटला आपण क्षेत्ररक्षणात बराचसा बदल केला गेलाय. गोलंदाज तयार आनंद टू अनिल. आणि हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुरेख जो टाकला जाईल का नाही, जाधव चेंडूवरती येतोय, त्या दरम्यान अगदी चेंडू अडवला जाईल. चेंडू मात्र पूर्णपणे आपण पाहतोय बाईच्या रूपाने एक धाव मिळेल. चेंडू डॉट होता, प्लस अजून एक धाव या दरम्यान आली आणि डॉट तर डॉट चेंडू आहेच आहे, पण राजू पाटीलचा डावखोर फलंदाज आहे, त्याच्याकडे स्ट्राईक येते. धावफलक धावसंख्या 2, 8 चेंडू आणि 4 धावसंख्या असताना मात्र त्या होऊ शकल्या नाहीत. खूप आनंद आणि उत्साहाच्या वातावरणात आपण पाहतोय हा सामना चालू आहे. खूप मजा लुटताय प्रेक्षक वर्ग. हो, या दरम्यान आपण पाहिलं चेंडू हवेत असेल, क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचलाय आणि या दरम्यान चेंडू सरस सीमारेषेच्या बाहेर षटकार 6 रन. कोणाचा तयार. हो, हा चेंडू या दरम्यान अतिशय सुरेख आणि धावाचा प्रयत्न केला जाईल, परंतु बॅकरसाठी क्षेत्ररक्षक नाहीये. एक धाव पुन्हा एकदा बाईच्या रूपाने धावे धावफलकाकडे वाढेल. संघाची धावसंख्या 9 धावा. आनंद तयार आहे आणि लांडेसाठी. हो, हा चेंडू आपण पाहतोय पूर्णपणे हवेत असेल, क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचतो की बघूया. सूरज झेल, what a catch. या झेलसाठी मात्र अतुलभाईंच्या वतीने उत्कृष्ट झेलसाठी 100 रुपये असणार आहेत आणि या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट झेलची नोंद सुद्धा झाली.
षटकारासाठी 500 रुपये अगोदर जे होते आता आहेत. एक षटकार मारला गेलाय, 1 बद 9 धावा आहेत. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत असेल, क्षेत्ररक्षक उतरवरती एक धाव तर आली, दुसऱ्या धाव संख्येचा प्रयत्न, हो थोडासा पाय घसरला गेलाय तो मात्र जावेदचा. 2 धाव आल्या, तिसऱ्या धाव संख्येचा प्रयत्न पाहूया, परंतु तदनंतरचा अगदी दिला गेलेला नकार आणि आपण पाहतोय धावफलकावरती धावसंख्या 11 बनवायच्या आहेत, 12 धावा ज्या बनवायच्या आहेत. इथं सामना टाय झाला तर, इथं सामना टाय जर झाला तर दोन्ही संघातील अगोदरचा जो सामना झाला अगोदरचा त्याच्यातले षटकार आणि चौकार ग्राह्य धरले जातील. हा रूल आहे. Catch of the day, catch of the tournament असं आपण म्हणूया. आपला आवाज फॅन निश्चितप्रमाणे तुमच्या वाढले असणार आहेत. आपला आवाज फॅन रिवर्स और पहली गेंद पे छक्का, पहली गेंद पे छक्का, 6 रन.
हा आहे आपला आवाजचा दणदणीत षटकार.
एक षटकार मारला गेलाय, 12 धाव संख्येचं लक्ष आहे. शेवटचे 5 चेंडू आणि 6 धावा. या दरम्यान आपण पाहतोय चेंडू सुंदरता खेळला गेलाय. एक धाव आहे, लेगबाचवर पण धाव मिळेल. धावफलक वाढतोय, संख्या धाव संख्या 7, शेवटचे 4 चेंडू शिल्लक, बनवायच्या 5 धावा. गोलंदाज तयार, 4 चेंडू 5 धावा. ओ हा चेंडू 8, 3 चेंडू 5, 3 चेंडू 5. गोलंदाज तयार, निमेश तयार, निमेश टू भाऊ शिरतार. ओ हा चेंडू आपण पाहतोय अतिशय सुंदरता खेळला जाईल. एक धाव तर आहे, दुसऱ्या धावा संख्येचा प्रयत्न केला जाईल, दुसरी धाव सुद्धा हो धावाची संधी आहे आणि या दरम्यान 2 धावा पळून पूर्ण केले गेल्या. 2 धावा आहेत, शेवटचे चेंडू शिल्लक राहिलेत आता 2 आणि बनवायचे आहेत 3 धावा, 2 चेंडू 3.
फलंदाज तयार आहे. 2 चेंडू आणि 3 धावा. हो, या दरम्यान अगदी आपण पाहतोय फलंदाज निश्चितप्रमाणे बाद, फलंदाज बाद, लेग बिफोरची शिकार.
आपलं शहर.
1 चेंडू आणि 3. निमेश तयार, निमेश 40. गोलंदाज तयार आहे निमेश. क्षेत्ररक्षणाची व्यवरचना आपण पाहतोय सुंदर त्या सजवली गेली. लॉंग ऑन आहे, मिड विकेट आहे, स्क्वेअर लेग आहे, शॉर्ट फाईन लेग आहे, शॉर्ट थर्ड मॅन आहे, कव्हर आहे, पॉइंट आहे, डीप लॉंग ऑफ, डीप आहे, कव्हर. 1 चेंडू आणि 3 धावा. आणि हा चेंडू डॉट. आणि या दरम्यान राजपूत 11 टॉपर. अभिनंदन राजपूत 11 टॉपर केलाय आपण. अभिनंदन निमेश, त्याला मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जातोय. खूप चांगल्या प्रकारची कामगिरी. निमेशसाठी एकदा जोरदार टाळ्या. मॅन ऑफ the मॅचचा किताब निमेशसाठी या दरम्यान जाते. 3 षटकार मात्र मारले होते राजू पाटील असे 1500 रुपये दीपेश यांच्या वतीने पारितोषिक दिले.